नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. पत्नीला आणण्यासाठी जाणाऱ्या इस्माचा अपघाती मृत्यू, आरमोरीच्या आमदारांनी दाखविली तत्परता. मृतक लाखांदूर तालुक्यातील. काही कामासाठी माहेरी गेलेल्या पत्नीला आणण्यासाठी स्वतःच्या दुचाकीने कुरुड येथे जात असलेल्या इस्माचा अज्ञात वाहनाच्या धडकेत जागेतच मृत्यू झाल्याची घटना घडली. ही घटना आज बावीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास देसाईगंज तालुक्यातील सावंगीजवळ मुख्य मार्गावर घडली. योगेश ज्ञानेश्वर पारधी, वय चाळीस वर्षे, राहणार करांडला, तालुका लाखांदूर असे घटनेतील मृतक इस्माचे नाव आहे. लाखांदूर तालुक्यातील करांडला येथील योगेश पारधी यांची पत्नी काल एकवीस एप्रिल रोजी आपल्या माहेरी कुरुड येथे काही कामाकरिता गेली होती. त्यामुळे आज बावीस एप्रिल रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास पती योगेश पारधी हे आपल्या सासूरवाडीत पत्नीला आणण्यासाठी स्वतःच्या दुचाकीने जाण्यास निघाले. दरम्यान वाटेत लाखांदूर व देसाईगंज तालुक्याच्या सीमेवरील सावंगीजवळ मुख्य मार्गावर त्याच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. धडक इतकी जोरदार होती की दुचाकीच्या समोरचे चाक अगदी चिंदामिंदा झाले, तर पती योगेश पारधी यांचा जागेतच मृत्यू झाला. दरम्यान या घटनेची माहिती आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आमदार रामदास मसराम यांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि भ्रमणध्वनीवरून अँब्युलन्सला फोन लावून मदतीची व्यवस्था केली. सोबतच पोलीस विभागाला याची माहिती देऊन पाचारण केले. आमदार रामदास मसराम यांच्या समक्ष पोलिसांच्या मदतीने मृतकाचे मृतदेह उचलून शवविच्छेदनासाठी शवागारात पाठवण्यात आले. देसाईगंज पोलीस त्या अज्ञात वाहन चालकाचा शोध घेण्यास जुटले आहेत. मृतक योगेश पारधी याच्या पार्थिवावर स्थानिक करांडला येथील स्मशानभूमीत आजच रात्री अंत्यविधीचा कार्यक्रम पार पडणार आहे. मृतकाच्या मृत्यूपश्चात पत्नी, दोन मुले आणि बराच मोठा आप्त परिवार आहे. या घटनेने करांडला येथे शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.